स्पर्धा परीक्षा म्हणजे विद्यार्थ्याच्या आयुष्यामध्ये असणारा यशाचा मार्ग. पण या यशाच्या मार्गावर चालत असताना त्या विद्यार्थ्याला काही मानसिक आरोग्य तसेच त्याच्या मानसिक ताणाबद्दल बऱ्याचशा अशा त्याला प्रॉब्लेम येतात, त्याबद्दल आपण कधीच कोणी चर्चा करताना दिसत नाही. त्या विद्यार्थ्याला त्याच्या मानसिक आरोग्याबद्दल तर कधी चर्चा होताना पाहायलाच मिळत नाही आणि त्याचा त्याला किती ताण आहे याबद्दल तर कोणालाच माहिती नसते. हे फक्त त्या विद्यार्थ्याला माहिती आहे जो ते त्या ताणामधून जात आहे. आणि हे ताण कमी करण्यासाठी या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाचे उपाय मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर त्यासाठी तुम्ही सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाहीत, आम्ही तुमच्या सगळेजण सोबत आहोत. मानसिक आरोग्याची काळजी कशी घ्यावी या संदर्भामध्ये तुम्हाला काही सायंटिफिक गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांपर्यंत पोहोचा, त्यांचा ताण कमी करण्याचा प्रयत्न आपण करूयात. सुरू करूया. स्पर्धा परीक्षेचा ताण नेमका येतो कशामुळे? तर बघा, याचं जर आपण चांगलं विश्लेषण केलं, याच्या थोडं खोलामध्ये जाऊन याचा अभ्यास करण्याचा प्रयत्न केला तर स्पर्धा परीक्षेची जी तयारी आहे ती म्हणजे केवळ एक अभ्यास नाही, तर मानसिक लढाई आहे हे आपल्याला पाहायला मिळते. याच्यामध्ये आणखी जर पाहिलं तर बघा, याच्यामध्ये अनिश्चितता, परीक्षा कधी, निकाल कधी, अशा ज्या गोष्टी आहेत यामुळे ह्या परीक्षेच्या अनिश्चिततेबद्दल इतक्या मोठ्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जे डाऊट असतात ते त्यांच्या ताण येण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर विद्यार्थ्यावर सगळ्यात मोठा ताण कोणता आहे तर त्यांच्यावरती अपेक्षांचे ओझे. आता कोणत्या अपेक्षा आहेत तर त्यांच्या कुटुंबाच्या अपेक्षा आहेत, समाजाच्या अपेक्षा आहेत आणि स्वतःच्या अपेक्षा सुद्धा याच्यामध्ये पाहायला मिळतात. आणि ह्या सर्वांमध्ये जर पाहिलं तर कुटुंबाच्या त्या विद्यार्थ्याकडून ज्या अपेक्षा आहेत, आई वडील त्याच्या मुलाकडून ज्या अपेक्षा करतात, भाऊ बहीण असेल, आई वडील असेल, त्याचं घर असेल, त्याचं पूर्ण खानदान त्या विद्यार्थ्याकडून ज्या अपेक्षा लावते, ह्या विद्याक्ष ह्या अपेक्षा त्या विद्यार्थ्याच्या डोक्यावरती असणारा सगळ्यात मोठा ताण, सर्वात मोठं जे प्रेशर क्रिएट करते ते तयार होते. अपयशाची भीती. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना आणखी एक महत्त्वाचा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जर पाहिला तर तो आहे त्या विद्यार्थ्याच्या मनात येणारी अपयशाची भीती. एकदा अपयश आले की आत्मविश्वास कमी होतो आणि जर एखादा विद्यार्थी जो की प्री देतो, मेन्स देतो, इंटरव्ह्यू पर्यंत जातो आणि जर त्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन नाही झालं तर त्याचा जो आत्मविश्वास आहे तो डायरेक्ट झिरो असतोय. आता माझा आमचा एक विद्यार्थी आहे, त्या विद्यार्थ्यानं फक्त एका मार्कानं त्याचा पोलीस भरतीचं सिलेक्शन नाही झालं, तर त्या विद्यार्थ्याच्या मनाची काय अवस्था होती, त्यानं ज्यावेळेस मला ह्याबद्दल बोललाय, मी हा विशेष व्हिडिओ त्याच्यासाठीच बनवत आहे आणि त्याच्यासारख्या बऱ्याच विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ कामाचा ठरणार आहे.
त्याच्यानंतर बघा, ज्यावेळेस हे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतात त्यांच्यासमोर सर्वात मोठं संकट जे उभं राहते ते आहे आर्थिक संकट. या आर्थिक संकटावरती मात करून जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतात त्यांना पुढे जाऊन एक सामाजिक दबाव सुद्धा पाहायला मिळतो, ज्यामध्ये पैशाचा खर्च असेल, वेळेचे बंधन असतील, हे असे अनेक मुद्दे आपल्याला पाहायला मिळतात. त्यासोबतच एक मुद्दा महत्त्वाचा म्हणजे वाढतं वय आणि भविष्याची चिंता. या वाढत्या वयाचा जर विचार केला तर त्याच्यासोबत वर्गामध्ये त्याच्या सोबत शिकणारे त्याचे बालमित्र जे असतात, जे कुठेतरी कंपनीमध्ये म्हणा किंवा इतर जॉबला लागून पैसे कमवत असतात आणि ते पैसे कमवत असताना हा विद्यार्थी ज्यावेळेस स्पर्धा परीक्षेची तयारी करतो, एक मोठा अधिकारी होण्याचं, मोठ्या एखाद्या चांगल्या पदावर जाण्याचं, सरकारी नोकरी मिळवण्याचा त्याचं जे स्वप्न असतंय, यामध्ये त्याचं वय जे वाढत असतंय हे त्या विद्यार्थ्याच्या मनावरती एक वेगळ्याच प्रकारचा ताण तणाव त्याच्यावरती तयार करत असतंय. त्याला त्याच्या भविष्याच्या चिंतेचा ज्यावेळेस विचार करतोय, भविष्याबद्दल त्याला एक गोष्ट कळायला लागते की आपलं भविष्य सुरक्षित नाही. ही गोष्ट पाहिल्यानंतर ते त्या विद्यार्थ्याची अवस्था आपण समजू शकत नाही. मानसिक ताण, आता बरेच विद्यार्थी मानसिक तणावामध्ये असतात पण ही गोष्ट त्यांना समजत नाही. तर मानसिक ताण ओळखण्याचे त्याला लक्षणं काय आहेत, ते कोणते आहेत बघा. तर जर एखाद्या विद्यार्थ्यामध्ये ही लक्षणे दिसू लागली तर तुम्ही त्याला थोडंसं सिरियस घेणं गरजेचं आहे. मी तुम्हाला माहिती आहे तुम्ही स्ट्रॉंग आहे, तुमचा तुमची will power एवढी एवढी जबरदस्त आहे, तुम्ही लात मारत इथं पाणी काढताल असे तुमची will power आहे. पण इथं थोड्याशा ह्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तुम्ही नसताल, तुमचे मित्र असेल, जवळचा कोणी असेल, तर त्याच्यामध्ये बघा ह्याचे जर लक्षणांचा विचार केला तर आपल्याला झोप न लागणे किंवा जास्त झोप लागणे. काही विद्यार्थी बघा त्यांना झोपच येत नाही, रात्र रात्र जागे असतात, सकाळी सातलाच उठतात, लायब्ररीत जातात, दिवसभर अभ्यास करतात, त्यांना झोपायचं म्हटलं तरी त्यांना झोप येत नाही. हे त्याच्यामध्ये आपल्याला एक सगळ्यात महत्त्वाचं लक्षण पाहायला मिळते, जे की मानसिक तणावाचं प्र-, तणावाचं लक्षण आहे. दुसरी गोष्ट, काही विद्यार्थी खूप जास्त झोपत असतात. आणखी एक महत्त्वाचा पॉईंट बघा, भूक न लागणे किंवा भुकेमध्ये जे बदल होतात, यामध्ये जास्त खाणे असेल किंवा कमी खाणे असेल, हे मानसिक ताण ओळखण्याचं सगळ्यात महत्त्वाचं आपण एक कारण आहे बघा. जर तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला पाहिलं असेल त्यांना कंटिन्यू भूक लागत असते आणि असे काय असतात ज्यांना भूकच लागत नाही. मेसचा डबा अगोदर त्या मेसवर अशा चपात्या देतात की ज्याच्यामध्ये काही आपल्याला प्रोटीन व्हिटॅमिन काहीच भेटत नाही आणि तसल्या डब्यामध्ये पण त्याला जर जेवायला लावलं तर ते फक्त एक चपाती खाते किंवा दीड चपाती खाते. घरी जर विचार केला तर आईच्या हातचे केलेल्या दोन दोन तीन तीन चपात्या खाणार लेकरू जर असं जेवण करत असेल तर तुम्ही समजून जा की ते काहीतरी टेन्शनमध्ये. आणि अशा वेळेला त्याच्या मित्रांनी, त्याच्या रूममेटनं त्याला मदत करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आहे कॉन्सन्ट्रेशन न होणं, एकाग्रता न लागणे. नुसतं चलबिचल होतंय, लायब्ररीत जातंय, बसतंय, तिथून उठतंय, पुन्हा बाहेर येतंय, पुन्हा जाणं, पुन्हा मध्ये येणं, पुन्हा क्लासला जाणं, क्लासमध्ये पण मन नाही लागणं, तिथून उठणं, लायब्ररीत बसणं, असं ते कंटिन्यू मुवमेंटमध्ये असते. ते माणूस एका जागेवरती स्टेबल नसते. हे पण तुम्हाला मानसिक तणावाचं लक्षण आहे हे कळणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर त्याच्या डोक्यामध्ये सतत नकारात्मक विचार येतात. तुम्ही त्याच्यासोबत थोडीशी जरी चर्चा केली, कोणताही विषय असेल, तुम्ही त्याच्यासोबत बोलत असाल की तुम्हाला जाणून जाईल ते निगेटिव्हच असते.
गव्हर्नमेंटबद्दल असेल, पाण्याबद्दल असेल, पावसाबद्दल असेल, अभ्यासाबद्दल असेल, शिक्षणाबद्दल असेल, शिकवण्याबद्दल असेल, ऐकण्याबद्दल, कशा संदर्भात पण तुम्ही तसं चर्चा करा, ते निगेटिव्हच होत असतात. हे पण मानसिक तणावाचं एक लक्षण आहे. त्याला राग येतोय, चिडचिड होते. बरेच विद्यार्थी तुमचे मित्र पाहिले असेल, छोट्या छोट्या गोष्टीला चिडतात. तुम्ही रूममध्ये असतात, रूममध्ये काही काही गोष्टी झाल्या, थोडंसं तसं मजाक करून जरी बोलला असेल तरी ते चिडचिड होतात. ह्या गोष्टीवरून तुम्हाला कळायला पाहिजे की ते कोणत्या तरी tension आहे. त्याला एकांत आवडायला लागते, लोकांपासून दूर दूर राहायला लागतात. आरोग्याच्या तक्रारी, डोकेदुखी, पोटदुखी असे आजार त्याला व्हायला लागतात. आणि ह्याकडे आपण दुर्लक्ष करतो की आपल्याला वाटते मेसच्या जेवणामुळे झालं असेल किंवा काही असेल, पण ह्या गोष्टी तुम्ही थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. अभ्यासामध्ये मन न लागणे हे याचा सर्वात महत्त्वाचं जर बघितलं तर हे याचं लक्षण आहे की तुम्हाला तुम्ही बसायला अभ्यास किती बी करतात, भयानक मेहनत करतात, सकाळी सात पासून रात्री सात पर्यंत लायब्ररीत बसतात, तुम्ही इतका अभ्यास करतात, इतकी प्रचंड मेहनत करतात, तरी पण ते तुम्हाला लक्षात राहत नाही, अभ्यासामध्ये मन लागत नाही. हे तुमच्या मानसिक तणावाचे कारण आहे, हे तुम्हाला ओळखणं गरजेचं आहे. आता हे ताण कमी करण्यासाठी काय उपाय आहेत हे आपण बघूया. आता याच्यामध्ये सुरुवातीचे उपाय आहे बघा, हे स्वतःसाठी आपण स्वतः काय काय करू शकतो, स्वतःच्या मानसिक आरोग्यासाठी काय करावे. यामध्ये बघा पर्याय नंबर आहे नियमित व्यायाम करा. ठीक आहे, दररोज किमान तीस मिनिटं चला. जेवण झाल्यानंतर असेल, सकाळचं जेवण झालं त्याच्यानंतर पंधरा वीस मिनिटं चालायचं, संध्याकाळचं जेवण झालं त्याच्यानंतर पंधरा वीस मिनिटं चालायचे. तुम्हाला वाटेल हे चालण्यामध्ये माझा दररोज अर्धा तास चाललाय, पण अर्धा तास गेलेला बरा आहे, कारण हे जर चाललो तरच आपल्या शरीरामध्ये नवीन फ्रेश ऑक्सिजन येईल. आपण चालत असतो, चालल्यामुळे आपल्या सगळ्या शरीराच्या मसलचा व्यायाम होणार आहे, त्याची एक्सरसाइज होणार आहे आणि त्या चालण्यामुळे आपल्या शरीरामध्ये फ्रेश ऑक्सिजन येणार आहे. जे फ्रेश ऑक्सिजन आपल्या शरीरामध्ये सगळ्यात छोटा घटक असणारा मायटो आपल्या सगळ्या शरीरातला छोटा घटक असणाऱ्या पेशीपर्यंत जाईल. पेशीमध्ये असणारा मायटोकॉन्ड्रिया हे ऑक्सिजनला वापरेल आणि त्या ऑक्सिजनचं रूपांतर ते आपल्या शरीराची ऊर्जा बनवण्यासाठी करणार आहे. आणि हे जी ऊर्जा बनलेली आहे ती पेशी सगळ्या अवयवांना देईल आणि आपल्याला एक नॅचरली फ्रेश वाटायला लागेल. त्यामुळे आपल्याला दररोज चालणं गरजेचं आहे. काही जण योगा करत असतील तर तुम्ही योगा पण करा. ठीक आहे, ह्या गोष्टीमध्ये आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजनची इंटेक वाढवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर दुसरा आहे बघा पुरेशी झोप. आपल्याला ज्यांनी कोणी सांगितले सहा तास झोप गरजेची आहे, हा अत्यंत चुकीचा कन्सेप्ट आहे. ठीक आहे, सहा तास एक्स्ट्रीम सिच्युएशनमध्ये झोप गरजेची, पण दररोजच्या नॉर्मल लाईफमध्ये माणसाला कमीत कमी सात ते आठ तास झोप घेणं गरजेचं आहे. मला इथं एक मुद्दा अजून ऍड करायचा आहे की जे तीस मिनिटं चालणं आणि योगा करणं हे जे सांगितलंय, इथं जसं ऑक्सिजनचं आपल्या शरीराला जास्त प्रमाणामध्ये गरज आहे, तसंच आणखी एक गोष्ट बघा, जेव्हा तुम्ही अभ्यास करत असतात, अभ्यास करत असताना बसल्यानंतर तुम्हाला अर्ध्या एक तासानं झोप येत असेल, बोर होत असेल, त्यावेळेस काय होते, तुम्ही कंटिन्यू पुस्तकामध्ये बघत असतात. पुस्तकामध्ये बघल्यामुळे तुमच्या डोळ्यावर जे ताण पडते, शरीरातली सगळी ऊर्जा तुमच्या डोळ्याकडे पाठवली जाते, त्यामुळे तुम्हाला थकवा यायला लागते, जांभळ्या यायला लागतात, बोर व्हायला लागते, झोप यायला लागते. अशा वेळेला काय करायचं, तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये एक्स्ट्रा एक्स्ट्रा काय करायचे त्याच्यामध्ये तुम्हाला ऑक्सिजन पाठवायचं आहे. आणि एक्स्ट्रा ऑक्सिजन कशासाठी, मी आता तुम्हाला सांगितलं की जसं तुमच्या सेलला ऑक्सिजनची गरज असते ऊर्जा बनवण्यासाठी, आणि ते ऊर्जा बनवते कशाच्या कशाच्या रूपामध्ये, समजा आपण साखरेच्या, ठीक आहे, त्याला आपण ए टी पी म्हणू किंवा तुम्ही त्याला शुगरच्या माध्यमामध्ये समजून घेऊ शकता. तर ज्यावेळेस त्याला हे शुगर पाहिजे असते तर तुम्ही पाण्यामध्ये थोड्या प्रमाणामध्ये ग्लुकोज मिक्स करा जा. आणि जर तुम्ही अभ्यासाला बसले, जांभळे आल्या, झोप येत असेल तर थोडं एकच घोट फक्त चहा प्यायल्यास तुम्हाला फ्रेश कसं वाटते, त्याचं कारण आहे ते चहामधून साखर भेटते, पण ते साखर बी आणि चहा बी आपल्या शरीरावर वाईट परिणाम करते. म्हणून तुम्ही जे एनर्जॉल असेल, त्याच्यानंतर जे ग्लुकॉन डी वगैरे असते ते एक चमचा पाण्यामध्ये मिक्स करायचा, एक घोट प्यायचा, तुम्हाला एकदम फ्रेश वाटेल, ठीक आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या अभ्यासाच्या पद्धती वाढवू शकता. अभ्यासाच्या पद्धतीच्या संदर्भामध्ये मी एक व्हिडिओ टाकला की मानसिक आरोग्य कसं सुधारायचे ते तुम्ही बघा. त्यामध्ये मी चर्चा केली एक नवीन पद्धत आहे पॉमोडोरो टेक्निक. त्या टेक्निकचा वापर करून तुम्ही तीस तीस मिनिटाचे ब्रेक घ्या. त्या ब्रेक नंतर जर तुम्ही थोडंसं पाणी पिलं ना, म्हणजे तुम्ही तुमच्या शरीराला एक्स्ट्रा पाण्यामध्ये काय H two O, H two O म्हणजे काय ऑक्सिजन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन, तर त्या पाण्याला शरीराला तुम्ही एक्स्ट्रा ऑक्सिजन द्यायला, हा ऑक्सिजन शरीराला गरजेचा आहे, ते महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा तुम्ही. तर ऑक्सिजन जास्तीत जास्त पुरवणं हे आपला एम आहे आणि त्या ऑक्सिजन तुम्ही जेवढा जास्त पुरवता तेवढा तुमचा अभ्यास होईल, तेवढं तुमचं कॉन्सन्ट्रेशन वाढेल, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा पौष्टिक आहार. पौष्टिक आहारमध्ये जंक फूड टाळा. जे फास्ट जेवढं लवकर जेवण बनते, जे फास्ट फूड म्हणतो ना आपण त्याला, जेवढं फास्टली जे बनायले ते तेवढं शरीरासाठी घातक आहे, हे महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बघा संतुलित आहार घ्या. आहारामध्ये चपाती असेल तर थोडा भात बी असला पाहिजे, त्याच्यानंतर डाळ असली तर हिरवी भाजी पण असली पाहिजे, अशा प्रकारचं, ठीक आहे. थोडेसे फळं वगैरे, याला संतुलित आहार बॅलन्स करत जायला. त्यानंतर आहे छंद जोपासा. आता छंद जोपासणं कशाचं बघा, अभ्यासातून ब्रेक घेऊन आवडतं काम करा, गाणे ऐका, चित्रकला करा, वॉक करा, मित्रांना बोला, घरच्यांना बोला, तुम्हाला ज्या गोष्टी करायला आवडतात त्या गोष्टी करत राहा. हे केल्यामुळं तुमचा ब्रेन जे आहे, तुमचा जे मेंदू आहे ते सतत त्याच्यामध्ये कार्यशील राहील, काहीतरी विचार करत राहील, काहीतरी त्याच्यामध्ये नवीन नवीन ॲक्टिव्हिटीज येत राहतील. त्यानंतर आहे मेडिटेशन किंवा ध्यान. जसं तुम्हाला सांगितलंय ते योगा करा, या योगासोबत तुम्ही मेडिटेशन करू शकता, ध्यान करू शकता. दररोज दहा ते पंधरा मिनिटं शांत बसून ध्यान करा, ठीक आहे. ह्या गोष्टी जर केल्या तर तुम्ही स्वतःसाठी ह्या गोष्टी करून तुम्ही तुमचा ताण कमी करू शकता आणि हे तुमच्या एकूण ओव्हरऑल प्रोडक्टिव्हिटीला वाढवण्यासाठी गरजेचं आहे. दुसरं बघा, ताण कमी करण्याचे आणखी व्यवहारिक उपाय आहेत. हे आता अभ्यासाशी संबंधित, जसं अगोदर बघितलं स्वतःशी संबंधित, हे अभ्यासाशी संबंधित. अभ्यासाशी संबंधित काय आहेत बघा, अभ्यासाचे नियोजन आणि ताण व्यवस्थापन, ठीक आहे. स्ट्रेस मॅनेजमेंट आणि अभ्यासाचं नियोजन करायचं. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे वेळेचं नियोजन करा. वेळेचं नियोजन करताना वास्तववादी वेळापत्रक तयार करा. आता वास्तववादी वेळापत्रक म्हणजे काय, तुम्ही बघितलं असेल बऱ्याच जणांच्या विद्यार्थ्याच्या रूममध्ये टाइम टेबल लावलं असेल, सकाळी पाचला उठणे, तयार होणे, हे होणे, आणि पठ्या कधीच पाचला उठत नाही.
तर तुम्ही ॲक्च्युअल जर तुमची झोप कंप्लीट आठ तासाची झोप कंप्लीट होऊन तुम्ही जर सात वाजता किंवा आठ वाजता उठत असताल तरी बी हरकत नाही. आठ वाजता उठल्यापासून तुमचं तिथून पुढचं शेड्यूल बनवा. एकदम प्रॅक्टिकल शेड्यूल असलं पाहिजे, आहे की नाही. उगाच चारला उठतो, पाचला उठतो, अठरा घंटे अभ्यास करतो, वीस घंटे अभ्यास करतो, तशी गरज नाही. तुम्ही क्वालिटीचा स्टडी करा, आठच तास करा. क्वालिटीचा अभ्यास करा, सहाच तास करा. क्वालिटीचा अभ्यास करा, चारच तास करा, पण त्या अभ्यासामध्ये क्वालिटी असली पाहिजे, ठीक आहे. तर हे तुमचं वेळापत्रक वास्तववादी असलं पाहिजे, उगाच दुसऱ्याला दाखवण्यासाठी, शो ऑफ करण्यासाठी नसलं पाहिजे. दुसरी गोष्ट आहे, छोटे ध्येय निश्चित करा. मोठे ध्येय पाहून ताण येतंय. तुम्हाला जर समजा म्हणलं की लय मोठा तुम्हाला अभ्यास करायचा आहे, तुम्हाला भयंकर ताण येईल. त्यामुळे तुम्ही काय करायचं, अभ्यासाचे छोटे छोटे टप्पे ठरवायचे. उदाहरण बघा, ब्रेक घ्या, त्याच्यानंतर दर पंचेचाळीस साठ मिनिटांनी पाच दहा मिनिटाचा ब्रेक घेणं गरजेचं आहे, ठीक आहे. हे छोटे टप्पे तयार तयार कसे करायचे ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर काय, दर चाळीस पंचेचाळीस मिनिटांनी साठ मिनिटांना ब्रेक घ्या, पाच दहा मिनिटाचा ब्रेक घ्यायचा, पाणी प्यायचं आहे. कंटिन्यू बसून राहू नका. कंटिन्यू जेवढा वेळ जास्त बसत राहता तेवढं तुमचं शरीर जास्त थकत जाईल, ठीक आहे. त्यामुळे थोड्या थोड्या वेळानंतर ब्रेक घ्या. आणि ही ब्रेक घेण्याची सवय आहे ना, नंतर तुम्ही काय करा, आता जर तुम्ही चाळीस मिनिटं बसताय, नंतर पन्नास मिनिटं बसा, नंतर साठ मिनिटं बसा, नंतर एक तास बसा. एक गोष्ट इथं नेहमी लक्षात ठेवा पोरं, की आपण जसं आपल्या शरीराला मजबूत करण्यासाठी व्यायाम करत असतो, तसं आपल्या मेंदूला मजबूत करण्यासाठी आपल्याला मेंदूचे व्यायाम करणं गरजेचं आहे. मेंदूला सक्षम बनवण्यासाठी आपल्याला ब्रेन एक्सरसाइज करणं गरजेचं आहे, ठीक आहे. जसं आपण फिजिकल एक्सरसाइज शरीरासाठी करतो, तसं ब्रेनसाठी ब्रेन एक्सरसाइज. आणि ब्रेन एक्सरसाइजमध्ये हे येतं आहे की तुम्ही तुमच्या कॉन्सन्ट्रेशन वाढवायचे, मेंदूची मेमरी वाढवायची. या दोन्हीसाठी तुम्हाला काहीतरी या गोष्टी करायच्या. त्याच्यामध्ये हे आहे की तुम्हाला तुम्ही अभ्यासाला बसल्यानंतर तुमचं कॉन्सन्ट्रेशन वाढवायचे, त्यासाठी ही टेक्निक वापरायची की चाळीस ते पन्नास मिनिटानंतर ब्रेक घ्या. आधी पंचवीस मिनिटापासून चालू केले तरी चालते. पंचवीस मिनिटं अभ्यास करा, पाच मिनिटं ब्रेक घ्या, तीस मिनिटं अभ्यास करा, पाच मिनिटं, आणि ह्याला वाढवत वाढवत दोन तासापर्यंत नेलं तरी चालतंय. मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करा. आता मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचा पी वाय क्यूचा तुम्ही ज्या वेळेस अभ्यास करतात यामुळं तुम्हाला परीक्षेची पद्धत समजते आणि तुम्ही जे वाचायला ते तुम्हाला कळते. आता जर समजा तुम्ही एखाद्या परीक्षेची तयारी करता, त्याला मध्ययुगीन भारताच्या बद्दल एक बी प्रश्न येत नाही आणि तुम्हाला ते छान वाटायलंय, त्याच्यामध्ये इंटरेस्ट यायलाय की काय ताजमहल बनलंय, बांधकाम झालंय, हे झालंय, ते झालंय, कोणी बांधलंय, कसं बांधलंय, ते वाचण्यात इंटरेस्ट असेल आणि त्याच्यामध्ये आपण भरपूर टाइम घालत असेल तर ते चूक आहे. त्यासाठी तुम्हाला गरजेचं आहे की मागच्या वर्षीच्या परीक्षेचा अभ्यास करायचा, मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करायचा आहे. त्याच्यामुळे तुम्हाला एक अशी क्लिअरिटी येईल की आपल्याला कोणत्या भागातून प्रश्न येतात आणि आपण तेवढंच वाचणं गरजेचं आहे. तुम्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला त्या विषयामध्ये पी एच डी करायची नाही. तुम्हाला त्या विषयामध्ये फक्त आपल्या परीक्षेच्या संदर्भातले आपल्याला जेवढा टप्पा आहे, जेवढा पॉईंट्स आहेत तेवढा आपल्याला क्लिअर करायचं आहे आणि त्याच्यातून आपल्याला मॅक्सिमम मार्क आले पाहिजे.
यामुळं परीक्षेची पद्धत समजते आणि तुमचा आत्मविश्वास वाढते. ठीक आहे, नाहीतर काय होते, तुम्ही किती बी अभ्यास करायला तुम्हाला त्याच्यातले प्रश्न सॉल्व्ह होईनात आणि मग त्यामुळं काय होते, तुमचा आत्मविश्वास कमी होत जाते. तर ते नाही होऊ द्यायचं आपल्याला, कळलं? त्याच्यानंतर तुमच्या चुकांचा स्वीकार करा. अपयश हे शिकण्याची संधी आहे, अंतिम नाही. ठीक आहे, तुम्ही काय करताय, तुमच्या चुका ॲक्सेप्टच करत नाही. तुझा जर समजा तुला दहापैकी एखाद्याला दहा प्रश्न आपण त्याला करंट अफेअर्सचे दिले तर ते ॲक्सेप्टच नाही करणार की मी अभ्यास नाही केलता किंवा मी माझ्याकडून हे वाचायचं राहिलंय. ते त्याच्यामध्ये काहीतरी असं लॉजिक सांगेल की नाही मी अभ्यास केलता पण हे क्वेश्चन बरोबर नाही, मी अभ्यास केला पण हे असं काहीतरी झाले. तिथं तुम्ही तुमच्या ॲक्सेप्ट करा की नाही माझा समजा आंतरराष्ट्रीयचं वाचायचं राहिलं असेल तर माझा आंतरराष्ट्रीय इंटरनॅशनलचे करंट अफेअर्स वाचायचे राहिले तर राहिले, ठीक आहे, माझे स्टेटचे झालेत किंवा माझे नॅशनलचे झालेत. ह्या गोष्टी तुम्ही ॲक्सेप्ट करायला शिका. आपल्या गोष्टी ज्यावेळेस तुम्ही ॲक्सेप्ट कराल, चुका तुमच्या स्वीकारताल, त्यावेळेस तुम्हाला त्याच्यामधून सुधारता येते. त्याच्यातून कसं सुधारायचं, त्याच्यामधून पुढं कसं जायचं, ह्या गोष्टी तुम्हाला कळतात. ताण कमी करण्याच्या व्यावहारिक उपायामध्ये जर बघितलं तर आपण सामाजिक आणि भावनिक ह्या दोन गोष्टीचा आपण वापर करू शकतो. आता ते कसं आहे, इतरांशी संवाद आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं. याचे पर्याय बघा, कुटुंब आणि मित्राशी संवाद साधत चला, मनातलं बोलून दाखवा. तुमच्या घरामध्ये, तुमच्या फॅमिलीमध्ये जे लोक आहेत यांच्यासोबत बोलत चला. तुम्ही घरच्यांना दाखवतात मी लय बिझी आहे, तिकडे चहा प्यायला गेलं की पंधरा पंधरा वीस वीस मिनिटं टाइमपास, अर्धा अर्धा घंटा टाइमपास, तिथं जाऊन बी तुमच्या गप्पा काहीतरी दुसऱ्याच असतात. ह्या करणं बंद करायचं. तुमचा मॅक्सिमम टाइम तुमच्या कुटुंबासोबत, मित्रांसोबत, यांच्यासोबत संवाद करा, यांच्यासोबत चर्चा करा, ह्यांना मनातलं बोलून दाखवा, मला अडचण आहे, मला tension यायलंय, मला अभ्यास होईना, मला हे विषय अवघड चाललाय. हे बोललं ना तुम्हाला बोलल्यातून बी काहीतरी सोल्युशन सापडतात. आणि मित्र, मी तुम्हाला कुटुंब कशासाठी म्हणतोय किंवा मित्र कशासाठी म्हणतोय, कारण तुम्ही जन्मल्यापासून तुम्हाला सगळ्यात जास्त तुमच्या मित्रांनी आणि तुमच्या कुटुंबातल्या लोकांनी ओळखलेलं असतंय. तुम्ही स्वतःला जेवढं ओळखता, तुमच्यानंतर तुम्हाला जगामध्ये सगळ्यात जास्त कोण ओळखते तर कुटुंबातले लोक किंवा तुमचे मित्र. त्यामुळे ह्यांच्यासोबत बोलत चला, संवाद साधत चला, एकटं राहू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला वाटतंय आपण त्या मुलीला बोलून तिची सिंपत्ती गेन करण्याचा प्रयत्न करू. आपण एखाद्या मुलीला बोलू, तिला सांगू मी लय tension मध्ये, तुमची मैत्रीण असन, गर्लफ्रेंड असन, ठीक आहे. इथं सिंपत्ती गेन करण्याचा प्रयत्न करायचा नाही कधीच, की तिला तुमच्याबद्दल असं एक भावनिकता तुमच्याबद्दल निर्माण नाही झाली पाहिजे. आणि बरेच मुलं हे प्रयत्न करतात, ते चुकीचं आहे. आपण ते प्रयत्न न करता आपण क्लिअरिटी तिच्यासोबत बी चर्चा करायची असेल तर तुम्ही हेच मुद्दे असले पाहिजे, मित्रासोबत पण असायला किंवा घरच्यांसोबत, तुम्ही एकदम स्पष्टपणे तुमच्या मनातलं बोलून दाखवायचं. सकारात्मक लोकांच्या सानिध्यात राहा, नकारात्मक पसरवणाऱ्या लोकांपासून दूर राहा. मुलं असे असतात जे स्वतः अभ्यास करतात, तुम्हाला येऊन सांगतात नाही यार हे विषयच लय अवघड आहे, आणि ते घरी अभ्यास करून आलेलं असते किंवा लायब्ररीत अभ्यास करून आलेलं असते. तू याजवळ येऊन ते मुद्दाम सांगते नाही यार हे अवघड चाललंय, ते अवघड चाललंय, आणि मग तुला बी वाटतं यार यार खरंच अवघड आहे काय की, मग अशी आपल्या मनात नकारात्मकता तयार होते. म्हणून अशा लोकांपासून थोडंसं दूर राहायचंय. सोशल मीडियाचा मर्यादित वापर करा. आता नुकतंच एक काल परवाच्या ह्याच्यामध्ये तुम्ही न्यूज वाचली असेल, आर्टिकल वाचला असेल, एक सगळ्यात यंगेस्ट I A S झाल्यात आपल्या देशामध्ये. त्यांनी मागच्या तीन वर्षापासून मोबाईलच नाही वापरला, सोशल मीडियात नाही वापरला. ठीक आहे, तर हे तुम्ही पण करू शकता. इतरांच्या यशाने स्वतःची तुलना करणे टाळा. आपला मित्र लागलाय किंवा आपल्या कोणतरी लागलाय त्याच्यामुळे आपण त्याच्यासोबत कंपॅरिझन करायचं नाही. आपली लढाई वेगळी आहे, आपली परिस्थिती वेगळी आहे, आपली सिच्युएशन वेगळी आहे, आपला अभ्यास करण्याची पद्धत वेगळी आहे, आपली परीक्षा वेगळी आहे. ते लागला असेल त्याची पद्धत, सगळ्या सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत, आपलं सगळंच वेगळं आहे, आपली सिच्युएशन वेगळी आहे, त्यामुळे आपली तुलना त्याच्यासोबत नाही करायची. ते तुमच्या जागेवर आलं ना तर ते टिकलं बी नसतं. तुम्ही तुमच्या सिच्युएशनमध्ये, तुम्ही तुमच्या परिस्थितीमध्ये टिकून अभ्यास करायलात नाही म्हणून ते तुम्ही आहेत म्हणून तिथे आहेत. जे सक्सेस झालेलं आहे किंवा जे तुम्ही तुम्ही ज्याच्यासोबत तुमचं कम्पॅरिझन करता त्याला जर आणून तुमच्या सिच्युएशनमध्ये बसवलं ना ते टिकणार पण नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या लाईफमधला पिक्चर जो आहे त्याचा बेस्ट ॲक्टर तुम्ही आहे, त्याच्यामध्ये बेस्ट रोल प्ले तुम्ही करू शकता, म्हणून तुम्ही त्या सिच्युएशनमध्ये याला घाबरून जायचं नाही आणि ह्याची तुलना दुसऱ्यांसोबत करायची नाही. ठीक आहे, तुम्ही तुमचा बेस्ट द्या, व्यवस्थित होऊन जाते. गरज भासल्यास मदत घ्या. मानसिक आरोग्य तज्ञ, समुपदेशन यांची मदत घ्यायला अजिबात लाज वाटू देऊ नका. जर तुम्हाला भयानक लेवलचं tension येत असेल, डिप्रेशन येत असेल, ताणतणाव येत असेल तर तुम्ही तुमच्या शिक्षकांसोबत चर्चा करा, मानसिक आरोग्य तज्ञांसोबत चर्चा करा, समुपदेशन जे काउन्सिलिंग करतात त्यांच्यासोबत चर्चा करा. पण आपल्याला ह्या सगळ्या परिस्थितीतून बाहेर निघायचं हे ह्याच पॉईंटला लक्षात ठेवून करायचे. ठीक आहे, नाही तर मला असं व्हायलंय मग मी तसंच राहतो तसंच राहतो, नाही. ह्या सिच्युएशन मधून सोल्युशन काढायचे पर्याय आहे. हे प्रॉब्लेम जसं इंजिनियर करतात, प्रॉब्लेम काय, हे प्रॉब्लेम आहे, त्याचं हे सोल्युशन आहे, हे मार्ग आहे, ते मार्ग काढतात, पुढे निघून जातात. तसं तुम्हाला जर अडचण असेल सध्यासाठी असेल, ती जिंदगीभर राहणार नाही, हे लक्षात ठेवा. आज अडचण आहे, आज तणाव आहे, आज tension आहे, चला त्याच्यातून पर्याय काढा, मार्ग काढा, बाहेर निघा. ठीक आहे, मला चर्चा करा, माझ्यासारखे इतर शिक्षक असतील तुमच्यासोबत, तुमचे जे शिक्षक आहेत त्यांना चर्चा करा, तुमच्या जवळचे लोक आहेत, कुटुंबातील आहेत, मित्र आहेत, भाऊ बहीण आहेत, त्या सगळ्यांसोबत चर्चा करा. तुम्ही जर अडचणीत असताना त्यांच्यासोबत चर्चा करून पर्याय काढा, पण अभ्यासाला लागा. पुढची गोष्ट बघा, यशाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे यामध्ये यश आणि अपयश हे जीवनाचे भाग आहेत, हे महत्त्वाचा पॉईंट आहे. यश आणि अपयश काय आहेत? जीवनाचे भाग आहेत तुमच्या. प्रयत्न महत्त्वाचे आहेत. केवळ निकालाचा विचार करण्याऐवजी प्रयत्नांवर लक्ष केंद्रित करा. ठीक आहे, फक्त निकालाचा विचार करायचा नाही, तुम्ही जे काम करताय त्याच्यावरती फोकस करा. याचं मी एक तुम्हाला उदाहरण सांगतो. आपल्या घरामध्ये ज्यावेळेस आई भाजी करत असते त्यावेळेस बघा, आपण ती काय करते, गॅस लावते, त्याच्यावरती तेल टाकणार, तेलामध्ये मीठ, भुरकी, हळद, पाणी, डाळ जे जे लागते ते टाकणार. लागल्यानंतर त्याला जर झाकून ठेवलं तर थोड्या वेळानंतर त्याची भाजी बनणारच आहे. ठीक आहे, त्याच्या वेळा थोड्या वेळानं काय होणार, ती डाळ बनणारच आहे. जराशी तिखट बनन, खरड बनन, गोड बनन, जशी बनन तशी बनन, पण डाळ बनणार आहे ही गोष्ट कन्फर्म आहे. तसं तुम्ही तुम्ही जे प्रयत्न करता त्या प्रयत्नांवर विश्वास ठेवा. तुम्ही आज जो अभ्यास करताय ना याचं तुम्हाला सक्सेस भेटणारच आहे. हा, काहींना जास्त प्रमाणात भेटन, काहींना कमी प्रमाणात भेटन, पण भेटन.
पण तुम्ही जे प्रोसेस करताय, तुम्ही जो अभ्यास करताय, तुम्ही जी मेहनत करताय, ह्या प्रोसेसवर विश्वास ठेवा. याला आपण म्हणू ट्रस्ट the process. ठीक आहे, ती जी डाळ बनण्याची प्रोसेस आहे ना, हे तुम्ही उदाहरण लक्षात ठेवायचे. तुम्ही आज जे करताय ना, ह्याचं तुम्हाला आउटपुट भेटणारच आहे. तुम्ही आज जी मेहनत करताय, आज जे अभ्यास करताय, ह्याचं आउटपुट भेटणारच आहे शंभर टक्के. फक्त काय आहे, कोणाला आज भेटेल, कोणाला उद्या भेटेल, कोणाची डाळ थोडीशी खरट असेल, कोणाची सपक असेल, कोणाची तिखट असेल, पण डाळ बनणारच आहे. ही जी प्रोसेस आहे ती होणारच आहे. म्हणून तुम्ही जी मेहनत घेताय तिचं आउटपुट तुम्हाला भेटणारच आहे. त्यामुळे ह्या प्रोसेसवरती ट्रस्ट ठेवा. ठीक आहे, त्यामुळे प्रयत्नांवर लक्ष केंद्रित करा, तुमच्या प्रोसेसवरती विश्वास ठेवा, ट्रस्ट the process. प्रत्येक अनुभव शिकण्याची संधी देतो, प्रत्येक परीक्षेतून काहीतरी शिकायला मिळते. एखादा पेपर गेला असेल, त्याच्या सिलेक्शन नसेल झालं, पण तुला त्या पेपरमध्ये एक तास बसायचं, एका तासामध्ये परीक्षा पेपर सोडवायचं, हे नियोजन तरी करता आले, हे तरी तर ह्याच्यातून तुम्ही घ्यायचं, ह्याच्यातून तुम्ही शिकायचं आणि त्या गोष्टीतून तुम्ही काहीतरी शिकलात हे समजायचं आणि तिथून खचून न जाता नेक्स्ट पुढच्या परीक्षेसाठी तयार राहायचं. स्वतःवर विश्वास ठेवा, तुम्ही सक्षम आहात हे विसरू नका. मी जसं सांगितलं त्या पिक्चरचा सगळ्यात भारी हिरो तू आहेस, म्हणून तू त्या सिच्युएशनमध्ये आहेस. दुसऱ्यांसोबत कम्पेअर करायचं नाही, स्वतःवर विश्वास ठेवायचा. याच्यामधून जर बघितलं तर तुम्ही एकटे नाही, स्वतःची काळजी घ्या. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला जर कधी पण प्रॉब्लेम आला, कधी काय अडचण असेल तर मी अमोल सर तुमच्यासोबत कधी पण आहे, तुम्ही एकटे नाहीत, नेहमी लक्षात ठेवा. ठीक आहे. दुसरी गोष्ट, परीक्षा ही फक्त जीवनाचा एक टप्पा आहे, संपूर्ण जीवन नाही. त्यानंतर तुमचे मानसिक आरोग्य हे तुमच्या यशापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. मानसिक आरोग्याबद्दल भारत हा एकमेव देश आहे जिथं झिरो चर्चा केली जाते. इथं कधीच आपल्या मानसिक आरोग्याबद्दल बोललं जात नाही. इतर देशांमध्ये मानसिक आरोग्य हा विषय शाळेमध्ये शिकवला जातो, पण भारताचं दुर्दैव आहे की इथं आपल्या इथं विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्याबद्दल कोणीच बोललं जात नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आपल्या मानसिक आरोग्याबद्दल बोलणं गरजेचं आहे, यावर चर्चा करणं गरजेचं आहे. हे जर झालं नाही तर आपल्या भविष्यात येणाऱ्या पिढ्यांच्या त्या पिढ्यांच्या मानसिक आरोग्यावर इतका भयानक परिणाम होईल, आपल्याला येणारे लेकरं आपले पागल झालेले पाहायला मिळतात. त्यामुळे ह्या मानसिक आरोग्यावर नेहमी चर्चा करत राहा, काळजी घ्या स्व आणि स्वप्नांच्या दिशेने सकारात्मकतेने वाटचाल करा. कॉल टू ॲक्शन, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा विद्यार्थ्यांना नक्की हा व्हिडिओ द्या जे सध्या कोणत्या ना कोणत्या अडचणीत आहेत, कोणत्या ना कोणत्या तणावामध्ये आहेत, कोणत्या ना कोणत्या परीक्षेच्या प्रॉब्लेममध्ये आहेत. त्या विद्यार्थ्यांसोबत चर्चा करा, डिस्कशन करा. आणि इथं तुम्हाला मला आपल्या सगळ्यांना एकमेकांचा आधार व्हायचा, एकमेकांचा सहारा व्हायचा. आपल्याला वाचवण्यासाठी कोणता नेता येणार नाही, आपल्याला वाचवण्यासाठी कोणतरी येऊन आपल्याला ह्या सिच्युएशनमधून बाहेर काढणार नाही. या परीक्षेतून बाहेर विद्यार्थ्यांना, शिक्षकांना सोबत मिळून बाहेर निघायचे. तुमच्या आरोग्याबद्दल जर दुसरं कोणी चर्चा करत नसेल तर ही वेळ आली की आज तुमच्या शिक्षकांना तुमच्या आरोग्याबद्दल, मानसिक आरोग्याबद्दल चर्चा करणं गरजेचं झाले. त्यामुळेच हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतंय मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जास्तीत जास्त मुलांना हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही एकटे नाहीत, मी तुमच्या नेहमी सोबत आहे, हा मुद्दा नेहमी लक्षात ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.